नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा, प्रतिभा फॅशन लेडीज टेलर या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आपण आज बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आहे. तीस साईजची कटोरी आहे, म्हणजे तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले काय करायचं आहे, आपल्याला अस्तर आथून घ्यायचं आहे आणि अस्तरचा जे खालवर कपडा असतो ना तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. तुम्ही एक बुकच्या साहाय्याने करू शकता किंवा पट्टीच्या साहाय्याने करू शकता. आता आपण काय करणार आहोत, उंचीचं माप टाकणार आहोत. तर त्याच्याकरता काय करायचं आहे, आपल्याला उंची प्लस एक इंच घ्यायचं आहे. आपली पूर्ण उंची आहे तयार साडेबारा इंच, तर त्याच्यात एक इंच प्लस करायचं आहे आपल्याला, साडेतीन साडेतेरा साडेतेरा इंचावरती मार्जिन करायचे आहे, असं वळखण करायचं आहे. आता तसंच काय करणार आहोत आपण, पुढं पण घेणार आहोत, जेणेकरून काय होणार आहे, आपला कपडा खालवर होणार नाही. त्याच्याकरता आपल्याला पुढं पण तसंच वळखण करून घ्यायचं आहे साडेतेरा इंचावरती. तर आपलं तीस साईजचं माप आहे, तर आपण शोल्डर टाकणार आहोत साडेपाच इंचावरती, शोल्डर साडेपाच इंचावरती टाकणार आहोत आणि मोंढा टाकणार आहोत सव्वा पाच इंचावरती. जेणेकरून आपल्याला काय करायचं आहे, ही तीस साईजचं माप जरी असलं तरी त्यांना कटोरी छोटी पाहिजे नाही, म्हणजे कटोरी मोठी नको आहे, जेणेकरून आपण छोटी कटोरी कशी काढायची ते बघणार आहोत. तसं साडेपाच इंच शोल्डर आणि सव्वा पाच इंच मोंढा टाकला आहे. जसं सव्वा पाच इंच इकडं मोंढ्याचं टाकला आहे तसंच पुढं पण घ्यायचं आहे, जेणेकरून कपडा खालवर होणार नाही. त्याच्याकरता प्रत्येक वेळेस माप व्यवस्थित घ्यायचं आहे. आता छातीचा चौथा साडेसात इंच आणि त्याच्यात दीड इंच मार्जिन टाकायचं आहे. जसं वरती छातीचा चौथा घेतला आहे तसंच कंबरच्या साईडला पण मी खाली साडेसात इंच घेतला आहे आणि पुढे दीड इंच मार्जिन. असं सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि आपण जिथं मार्जिन दिलं आहे ते पण सरळ लाईन आखून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या लक्षात राहतं. आता काय करायचं आहे, मागच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर छोटी साईज आहे त्याच्याकरता मी काय केलं आहे, एक इंचावरच मागच्या मोंढ्याचा आकार देणार आहे. मोठी साईज असेल तर तुम्ही सव्वा इंचावरती द्यायचा आहे आणि गळ्यानुसार बी आकार द्याय द्यायचा राहतो. मागचा गळा आपला कसा आहे त्याच्यानुसार पण आकार द्यायचा राहतो. आता गळा रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन इंच आणि गळा उंची घेतलेली आहे आठ इंच. छोटी साईज असल्यामुळे आठच इंच घेतलेली आहे मी. आणि खालच्या साईडला गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच. म्हणजे यांना गळा खूप मोठा नको, त्याच्याकरता मी अडीच इंच घेतले आहे. तुम्हाला जर अजून मोठा गळा हवा असेल तर तुम्ही तीन पावणे तीन इंच घेऊ शकता. त्याचा बॉक्स करून घ्यायचा आहे. आणि आता जसं आपण मार्जिन के मार्किंग केलं आहे तसं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. मागचा भाग आहे तसा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जसं आपण मार्जिन केलं होतं आहे सेम टू सेम तसाच कटिंग करून घ्यायचा आहे. आणि मागच्या भागाला जो गळ्याचं मार्किंग केलं आहे त्याच्यावरती मी गळा चौकोनीच ठेवलेला आहे. मग त्याच्यानंतर मी गळा कसा गोल ठेवायचा काय ठेवायचा मी तो नंतर आकार देणार आहे. तुम्हाला कसा ठेवायचा तो तुम्ही आकार देऊन घ्यायचा आहे. आता पहा, आपल्या मागच्या भागाला टक द्याय टकचं मार्किंग करायचं राहिलं होतं, तर साडेसातच्या निम्म केलं आहे आणि तिथं टकचं मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, टकची उंची आपल्याला चार साडेचार इंच घेऊ शकता तुम्ही. टकची उंची घेताना काय करायचं आहे, आपल्याला कधी पण गळ्याच्या खाली उंची घ्यायची आहे, गळ्याच्या वरती उंची घ्यायची नाही. गळ्याच्या वरती जर उंची घेतली तर गळा असा गोळा होतो वरती. त्याच्याकरता काय करायचं आहे, गळ्याच्या खालीच टकचं मार्किंग याची याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्या मागच्या भागाचं पूर्ण कटिंग करून झालेलं आहे. आपण काय करणार आहोत, अस्तर ॲडजस्ट करत आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. आता शक्यतो पहिले आपण बाहीची कटिंग करून घेऊ, नंतर पुढचा भाग कटिंग करणार आहोत. तर आता काय करायचं आहे, आपली बाहीची हा आपल्याला बाहीची घडी टाकताना काय टाकायचं आहे, छातीचा चौथा साडेसात इंच असं टाकायचं आहे बाहीची घडी. तर चार फोल्ड कपडा आहे हा. बऱ्याचशा नवीन मैत्रिणी राहतात त्यांना शक्यतो समजत नाही घडी कितीची टाकायची आहे, कशी टाकायची आहे. चार फोल्ड कपडा करायचा आहे आणि खालवर कपडा जो असतो प्रत्येक वेळेस काय करायचा आहे, सारखा करून घ्यायचा आहे. हा आपण काय करतो, तसंच धरतो आणि त्याच्यावर माप टाकून देतो, जेणेकरून कपडा काय होतो खालवर होतो, मग ते आपलं माप बसत नाही. आता बाहीची उंची पाहिलं तयार साडेसहा इंच आहे, त्याच्यात एक इंच मार्जिनसाठी असे मी साडेसात इंचावरती मार्जिन करून घेतलेलं आहे. तुमची जी काही बाहीची उंची आहे तशी तुम्हाला टाकून घ्यायची आहे. तर पावणे तीन इंचावरती मी कॅप हाईट टाकलेली आहे. पाच इंचाच्या पुढे जर बाही असेल तर कॅप हाईटचं माप बदलतं, त्याच्याकरता मी काय केलं आहे, पावणे तीन इंचावरती कॅप हाईट टाकलेली आहे. आता मागच्या मोंड्याचा आकार देण्यासाठी पुढच्या मोंड्याचा आकार देण्यासाठी काय करायचं आहे, एक दीड इंचावरती मार्जिन करायचं मा-, मार्किंग करायचं आहे आणि एक एक इंचावरती. आता एकूण साडेसात इंच पहा, आपला छातीचा चौथा, तर साडेसात इंचावरती एक मार्जिन करून घ्यायचं आणि जिथे साडेसात इंचावरती मार्जिन केलं आहे, जे कॅप हाईटचा माप टाकला आहे आपण त्याच्यावरती आपल्याला दोन इंच मध्ये घ्यायचं आहे आणि जे दीड इंच आणि एक इंच मार्जिन टाकलं आहे त्याच्यावर सरळ लाईन आखून घ्यायची आणि त्या लाईनीचा अर्ध करायचा आहे आणि एकूण पाव इंच एकूण पाव इंच म्हणजे पाव पाव इंच करायचं, पाऊण इंच नाही, पाऊण इंच आणि पाव इंच याच्यात फरक आहे, फक्त पाव इंचच करायचं आहे. आणि आता मागच्या मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. मागच्या मोंड्याचा आकार देताना काय करायचं आहे, फिटिंगच्या लाईनच्या साईडला थोडंसं असं वरती तिरकं न्यायचं आहे, जेणेकरून काय होतं आपल्या मोंढ्यामध्ये गोळ पडत नाही. आता मागच्या मोंड्याचा आकार देऊन झाल्याच्या नंतर मी पुढच्या मोंड्याचा पण आकार देऊन घेतलेला आहे. तर आपल्याला आता दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर दंडघेरा आहे साडेनऊ इंच, तर त्याचा अर्ध करायचा आहे, त्याचा अर्ध होतं पावणे पाच इंच. पावणे पाच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पुढं दीड इंच शिलाई मार्जिन, असं दीड इंच शिलाई मार्जिन करून पुढं एक मी लाईन आखून घेतली आहे. तर आपण जसं मार्किंग केलं आहे बाहीचं तसेच आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करताना जशी मार्किंग केली एकदम ए टू झेड तशीच कटिंग करायची आहे. आता पहा, जिथं आपण दोन इंचावरती मार्किंग केलं होतं तिथे एक असं देऊन घ्यायचं आहे आणि मग आहे तसं बाकीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर बाही आपल्याला ओपन करायची आहे. बाही ओपन केल्याच्या नंतर आपण आता पुढच्या भागाचा जो शेप आहे तो शेप कटिंग करून घ्यायचा आहे. पुढच्या भागाचा आणि मागच्या भागाचा वेगळा वेगळा कटिंग करायचा आहे आणि मध्ये आपल्याला बी एक कट देऊन घ्यायचा आहे मध्यभागी, जेणेकरून आपल्याला लक्षात राहतं की हा हा मध्यातून भाग आहे. आता आपली बाही पूर्णपणे कटिंग करून झाली आहे. आता आपण काय करणार आहोत, पुढचा भाग कटिंग करणार आहोत. त्याच्याकरता काय करायचं आहे, ओपन साईडने करू शकता तुम्ही किंवा बंद बाजूनेही करू शकता, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी कटिंग करायची तशी करायची आहे. आता मी बाही करता ओपन साईड ओपन साईडला घेतलेला आहे, तर खालच्या साईडला सरळ रेषा आखून घेतली आहे. आपण काय करणार आहोत, इथंच क्रॉस पट्टी ते पुढचा भाग सगळं काढणार आहोत. तर त्याच्याकरता काय करायचं आहे, खाली मी पाऊण इंच मार्जिन वाढवून घेतलेला आहे. आता हो हा आपला पाठीमागचा भाग आहे. पाठीमागचा भाग हा तसाच आपल्याला काय करायचा आहे, मार्किंग करून घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही हा हा तसाच मार्किंग करून घेऊ शकता, नाहीतर मग आता टेपच्या साहाय्याने पण मार्किंग करून घेऊ शकता. आता आपण जसं मार्किंग केलं आहे तसं त्याचं आहे का ते बरोबर तसं पण चेक करायचं आहे. पाच साडेतेरा इंच आपली आपण उंची टाकली होती, आपली साडेबारा इंच पूर्ण आहे तर साडेतेरा टाकली होती, साडेपाच इंच शोल्डर टाकलेला आहे आणि सव्वा पाच इंच मोंढा टाकला आहे. तसं नाही जमत आपण आता याच्यावर पण असं आखून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपलं जसं आखलं आहे आपल्याला तसं त्या पट्टीच्या साहाय्याने आपण त्याला सरळ आखून घ्यायचं आहे. आता साडेसात इंच छातीचा चौथा टाकलेला आहे, त्या पट्टीच्या साहाय्याने सरळ रेषा आखून घ्यायची आहे. पहा आता इकडं हा मोंढा पण जॉईंट करून घ्यायचा आहे. इकडं मोंढ्याची वरती लाईन बी सरळ आखून घ्यायची आहे आणि तशीच शोल्डरची पण आखून घ्यायची आहे सरळ लाईन. शोल्डरची लाईन आखून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण आता मागच्या पुढच्या गळ्याचा आकार देणार आहोत. तर मागच्या गळ्याला आपण कसा सव्वा दोन इंच टाकला होता गळा रुंदी, तर तसंच पुढच्या याला बी सव्वा दोन इंच गळा रुंदी टाकायची आहे. आणि गळा उंची घेतलेली आहे सहा इंच. जशी वरती सव्वा दोन इंच घेतली आहे गळा उंची गळा रुंदी, तशीच खाली पण गळा रुंदी सव्वा दोन इंचच घ्यायची आहे, जेणेकरून त्यांना पुढचा गळा छोटा हवा आहे त्याच्याकरता मी खाली सव्वा दोन इंचच घेतलेला आहे. प्रत्येक बऱ्याचशा महिलांना काय होतं, पुढचा गळा असा टाईट होतो, व्ही आकारचा होतो, त्याच्याकरता काय करायचं आहे, तुम्ही जर वर सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली असेल तर खाली अडीच इंच घेऊ शकता. आता पहा मग आता आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे, तर पुढच्या मोंढ्याचा आकार देण्यासाठी काय केलं आहे, मोंढ्याचं याचं शोल्डरचं आणि मोंढ्याचं जे माप टाकलं आपण त्याचा अर्धा केला आहे, त्याच्यापासून पाऊण इंचावरती घेतला आहे पुढचा मोंढ्याचा आकार देण्यासाठी आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटोरीचं माप टाकण्यासाठी इकडे अडीच इंच घेतलं आहे. आता पहा आपण दीड इंच जी मार्जिन केली होती ती दीड इंच मार्जिनवरती एक पॉईंट द्यायचा आहे, त्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर क्रॉस पट्टी टाकताना मी अडीच इंचावरती टाकलेली आहे. कटोरी छोटी आहे, छोटी हवी आहे त्याच्याकरता अडीच इंचावरती टाकायचं आहे. जे अडीच इंचावरती आपण पॉईंट दिले आहे त्याच्यावरती एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता कटोरी टाकताना पाच साडेचार इंचाची मी टाकलेली आहे आणि साईड पार्टला मी इकडनं साडेचार इंचच टाकलं होतं, त्यांचं साडेतीन इंच तयार आहे. आता अशी सरळ जिथं अडीच इंच पॉईंट दिला आहे तिथपर्यंत पट्टीच्या साहाय्याने सरळ असं आखून घ्यायचं आहे आणि जे साडेचार इंचाचा आपण पॉईंट दिला आहे तिथं नेऊन कटोरीचा आकार द्यायचा आहे. एकदम गोल अशी कटोरी येते छान. आता इकडच्या साईडला काय करायचं आहे, आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे क्रॉस पट्टीला शेप देण्यासाठी आणि मी साडेचार इंच जिथं केला आहे त्याचा अर्धा करून वरती असा गोल आकार दिलेला आहे. आता हे आपल्या पुढच्या भागाचा पूर्ण मार्किंग करून झाला आहे. जसं मार्किंग आहे आपल्याला तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने कटिंग करून घ्यायचं आहे. आता साईडच्या साईडला बी कटिंग करून घ्यायचं आहे. आता मोंढ्याच्या साईडने बी सावकाश कटिंग करायचं आहे आपल्याला. कटिंग करून घ्यायच्यानंतर आपण गळ्याच्या साईडला बी आपण काही इकडचे थोडेसे आपल्याला पट्ट्या पण लागतील ना, तर गळा बी आपण आहे तसा जसा मार्किंग केला आहे तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. आता पहा क्रॉस पट्टी, आता आपली ही तयार क्रॉस पट्टी आहे, आपल्याला याच्यात कुठलाही कसलाही मार्जिन घ्यायचं नाही. आपण ऑलरेडी याच्यात पाऊण इंच मार्जिन घेतलेलं आहे, त्याच्याकरता आपल्याला इथं मार्जिन घ्यायचं नाही. आता कटोरीचं बी आहे तसं कटिंग करून घ्यायचं आहे. आता आता हा साईड पार्ट हा मागच्या भागावरती ठेवायचा आहे आणि हा साईड पट्टी ठेवल्याच्या नंतर पहा आता खाली अडीच इंच आपण जे क्रॉस पट्टीसाठी घेतलं होतं, ही क्रॉस पट्टी त्याच्यावर ठेवायची. अर्धा खालून अशी अर्धा इंच आपली शिलाईमध्ये जाणार आहे, मागच्या भागात बी जाणार आहे, त्याच्यात एकदम बरोबर होऊन जातं. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी वाढवून घ्यायची आहे. आता ही साईडला ठेवून देऊ आपण आणि कटोरी वाढवून घेऊ. आता जशी कटोरी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. पहिले आपण जी अस्त्रावर कट कटिंग केली होती ती आणि ही तिरकस कापडात ठेवलेली आहे मी, तुम्ही पण तशीच ठेवायची आहे. तर पहा दोन्ही साईडला मी काय केलं आहे, कटोरी छोटी हवी आहे. मी प्रत्येक दोन दोन ते तीन वेळेस सांगितलं आहे कटोरी छोटी हवी आहे. त्याच्याकरता मी काय केलं, फक्त पाऊण पाऊण इंचच कटोरी वाढवलेली आहे. तुमची तीस साईज असेल तर तुम्ही मापावर टाकताना बी पावणे पाच इंचाची कटोरी पाच इंचाची टाकू शकता आणि वाढवताना बी एक इंचाची कटोरी वाढवायची आहे. मी इथं पावणा इंचाची कटोरी वाढवली आहे साईडने, कटोरी छोटी हवी आहे त्याच्याकरता मी पावणा इंचाची कटोरी वाढवली आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जेवढे काही व्हिडिओ टाकले आहे त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस कटोरी कशी वाढवायची आहे ते सांगितलेलं आहे. पहा वरच्या साईडला आपल्याला फक्त पाव पाव इंचच वाढायचे आहे. गळ्याच्या साईडला जो आपण जर अर्धा इंच घेतलं तर गळा ढिल्ला होतो, शोल्डर होतं, त्याच्याकरता काय करायचं आहे, फक्त पाव पाव इंचच, कोणताही कसंही माप असू द्या, फक्त पाव पाव इंचच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. पहा आता इकडे मी पा पाऊण पाऊण इंच खाली जे वाढवून घेतलं आहे त्याच्या खाली एक इंच कटोरीचा कटोरीला वाढवून घेतलेला आहे. तुम्ही स एक इंच सव्वा इंच वाढवून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही साईडने एक एक इंच कटोरी वाढवता तेव्हा तुम्ही खालच्या साईडला एक इंच सव्वा इंच वाढवू शकता. पण कटोरी जर छोटी हवी असेल तर अशी तुम्हाला कटिंग करायची आहे. शक्यतो पाऊण इंचच घ्यायचं आहे. मग एकदम कटोरी एकदम छोटी निघते, छोट्या मापाची असते ना. आता अठ्ठावीस साईजला सव्वीस साईजला ही कटोरी लागते, ती कटोरी तीस साईजला पण लागू शकते. पण हा बऱ्याच मैत्रिणी काही काहींचं असं असतं, हा आता तीसची छाती आहे, काहींची छाती मोठी असते, काहींची छोटी असते, त्याच्यानुसार कटोरी काढायची असते आपल्याला. आता इथं कटोरी नाहीच पाहिजे नाही, एकदम प्लेन अशी, त्याच्याकरता मी फक्त पाऊण पाऊण इंचच वाढवले आहे. आता एक इंच आपण एकच इंचचा टक्स देणार आहोत आणि वरती अडीच इंचाचा असा तिरका टक्स द्यायचा आहे. पण आता तुम्हाला मी फोल्ड करून दाखवते कटोरी कशी दिसते, म्हणजे एकदम छोटी कटोरी काढलेली आहे आपण, म्हणजे अठ्ठावीस साईजला सव्वीस साईजला लागते अशी. आता आपला तीच छातीच्या मापाचा ब्लाऊज पूर्ण मार्किंग करून कटिंग करून झालेला आहे. तर हा ब्लाऊजची कटिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन जर कोणी मैत्रीण चॅनलवर असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजून मी बरे भरपूर सारे व्हिडिओ टाकणार आहे ब्लाऊजचे कटिंगचे. तर अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या कोणी नवीन मैत्रीण आहे त्यांच्यासाठी मी ए टू झेड व्हिडिओ टाकलेला आहे.